छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही सोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून असे मराठे.
धारकरी आकाश मारुती गाडे यांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर खूप एक चांगला योग असा म्हणावा लागेल, शिवा योगेश बर्डे आज यांचाही वाढदिवस आहे. म्हणजे एक उगवता शिवा, एक तेजोमय शिवाची आज पूजा करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. अशा या शिवाला आणि आकाशला आपण वाढदिवसाच्या ओमचा जय जयकार करून शुभेच्छा देऊया.
कलियुग शिवराय अवतरे आता.
देव. जय जय हनुमान, जय जय हनुमान, जय जय हनुमान.